सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. Shivraj park, Manora road, Kanoba petrol pump मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रवाशांची पर्स चोरणारा व जेबकट करणारा अठ्ठल चोरटा गजाआड. Digras तालुक्यातील लाख रायाजी येथील चोरट्याने 7 गुन्ह्याची दिली कबुली. यवतमाळ जिल्ह्यात वेगवेगळ्या बसस्थानक परिसरात प्रवाशांचे पर्स व जेबकट करून चोरीचे गुन्हे वाढल्याने कुमार चिंता, भारतीय पोलीस सेना पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी सूचना देऊन आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या अधीनस्थ असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रात्री 8:30 वाजता आरोपीचा शोध घेत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की प्रवाशांची पर्स व जेबकट करून चोरी करणारा अठ्ठल चोरटा ज्ञानेश्वर रामभाऊ भिसे हा पुसद बसस्थानक परिसरात संशयितरित्या चोरी करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. त्या माहितीप्रमाणे नमूद पथकाने अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने पोलीस कौशल्याचा वापर करून सापळा रचून शिताफीने पुसद बसस्थानक परिसरात त्यास पकडून त्याची पंचासमक्ष अंग झडती घेतली असता त्याच्याजवळ एकूण 22 ग्रॅम 62 मिली सोन्याचे दागिने, किंमत 1,58,340, रोख रक्कम 13,500 असा एकूण 1,71,840 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस करता त्याने 2023 ते 2024 मध्ये पुसद बसस्थानक, उमरखेड बसस्थानक परिसरात बसमध्ये बसणाऱ्या महिला व पुरुषांना तसेच ढाणकी बँक परिसर येथे जेबकट करून चोरी केल्याचे कबूल केल्याने त्यावरून त्याने एकूण 7 गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील चोरीचे गुन्हे करणारा अठ्ठल चोरटा ज्ञानेश्वर भाऊराव भिसे, वय 47 वर्ष, राहणार लाख रायाजी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ, एकूण 22 ग्रॅम 62 मिली सोन्याचे दागिने किंमत 1,58,340 रुपये तसेच रोख रक्कम 13,500 असा एकूण 1,71,840 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यास पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन, माननीय पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, सर्व नेमलेले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पाडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.